Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे नॅपकिन फोल्डिंग मेथड पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात.
पहिली जी नॅपकिन फोल्डिंगची मेथड आहे ती पाहणार आहोत, ती म्हणजे पाऊच फोल्डिंग. यासाठी एक असा स्क्वेअर शेप नॅपकिन घ्यायचा आहे, आपलं किचन नॅपकिन, आणि त्याला अशा पद्धतीने निम्म्यात दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपला स्क्वेअर शेप रे नॅपकिन होता तो रेक्टँगल शेप दिसेल आता. आणि पुन्हा एक मधून घडी घालून घ्यायची, म्हणजे जे आपले एक स्क्वेअर आहे त्याचा आपण चार छोटे छोटे स्क्वेअरमध्ये डिवायडेशन केलेलं आहे. आता पाहू शकता असे चार लेअर दिसतील तुम्हाला, एक, दोन, तीन आणि चार. यातील पहिला लेअर आहे हा, ह्याचा जो डायगोनल आहे इथपर्यंत आपण फोल्ड करत येणार आहे किंवा रोल करत येणार आहे. या अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे. ही सगळ्यात इझी मेथड आहे आणि दिसताना पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते ही मेथड आणि खूप साऱ्या रिसॉर्टमध्ये वगैरे हीच वापरली जाते. त्यानंतर ना हा जो सेकंड लेअर आहे सेम निम्म्यापर्यंतच रोल करत घ्यायचेत आणि जे जो पहिला जिथे एंड झाले त्याच्या थोडासा अलीकडे दुसरा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर ना हा जो तिसरा आहे तो, आणि अशा पद्धतीने तीन लेअर रो रोल केल्यानंतर ना हा जो चौथा लेअर आहे तो ॲज it is ठेवायचा आहे आणि आपला जो नॅपकिन आहे तो उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना नॅपकिन उलटा केल्यानंतर ना एक इकडनं आणि एक इकडनं असे अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपला जो नॅपकिन आहे तो सुईचा करून घ्यायचा आहे किंवा सुलटा करून करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पाऊच सारखे याच्यामध्ये कॅव्हिटीज तयार झालेले आहेत. याच्यामध्ये स्पून असेल, फोक असेल किंवा मग नाईफ असेल हे राहतात आणि दिसायला पण ही जी नॅपकिन आहे ती फोल्डिंग मेथड खूप छान दिसते. साधी सिंपल परंतु दिसायला तितकीच अट्रॅक्टिव्ह आहे ही फोल्डिंग मेथड. त्यानंतर ना नेक्स्ट पाहणार आहोत ती म्हणजे रोज फोल्डिंग नॅपकिन मेथड. याच्यामध्ये काय करायचंय, जे टोक आहेत विरुद्ध बाजूचे म्हणजे डायगोनलचे जे काही एंड्स आहेत ते आपण एकत्र करून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि हा जो नॅपकिन आहे हा असा ठेवून घ्यायचा. पाहू शकता याचे जे काठ आहेत ते बरोबर एकसारखे आले पाहिजे, कारण आपण जे रोजचे पेटल्स करणार आहोत ते नाही तर मग युनिफॉर्म दिसणार नाही, यासाठी अशा पद्धतीने. आणि इकडनं आपण याला रोल करायला सुरुवात करणार आहोत.
पूर्ण शेवटपर्यंत रोल आला पाहिजे असं पाहायचंय. निम्म्यापर्यंत आल्यानंतर ना थांबायचंय. पाहू शकता एक इथपर्यंत निम्म्यापर्यंत आल्यानंतर ना आपण जो रोल केलेला जो काही नॅपकिनचा हे तो आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जसे आपण आडवा रोल केला होता सेम त्याच पद्धतीने उभा रोल करून घेणार आहोत. आणि हे जे आहे हे एंड हे आतमध्ये घालून घ्यायचं किंवा खोचून घ्यायचे. आतल्या बाजूने नाही जमलं तर असं बाहेरच्या बाजूने पण खोचून घ्यायचंय. आणि त्यानंतर ना हे जे वरती आलेले दोन हे आहेत ते परस्पर विरुद्ध दिशेने ताणून घ्यायचेत अशा पद्धतीने. जसं की गुलाबाच्या फुलाला पानं असतात त्या पद्धतीने दिसतं हे. म्हणजे आत जे आतमध्ये आहे ते गुलाबाचं फूल आणि कडेने त्याची पानं. थर्ड जी नॅपकिन फोल्डिंग मेथड आहे ती सिम्पल फ्रेंच नॅपकिन फोल्ड, हा पण खूप साऱ्या रिसॉर्टमध्ये वापरला जातो. ह्याच्यासाठी काय करायचं आहे, जे डायगोनल आहे किंवा जे विरुद्ध टोकं आहेत ती एकत्र करून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने पाहू शकता याचे जे एजेस आहेत ते प्रॉपरली एकमेकांवर प्लेस करायचे आहेत. त्यानंतर ना कुठलंही टोक घ्यायचंय, हे टोक टोक तुम्ही इकडे घेऊ शकता किंवा हे टोक इकडे घेऊ शकता तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जसं इझी वाटेल त्या पद्धतीने. परंतु हे जे टोक आहे हे एकमेकांना मिळवायचं नाहीये, तर थोड्या डिस्टन्सवरती ते सोडून द्यायचे. अशा पद्धतीने आपला जो फर्स्ट फोल्ड आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर ना पुन्हा हे जे इकडचं एंड आहे हे पण फोल्ड करायचंय आणि ज-, जितकं डिस्टन्स पहिल्यामध्ये होतं तितकं दुसऱ्यामध्ये ठेवायचंय. पाहू शकता अशा पद्धतीने हा जो फ्रेंच फोल्ड आहे हा तयार होतो. हा सुद्धा दिसायला खूप छान दिसतो आणि ह्याच्या प्रत्येक याच्यामध्ये आपण, अ, फोर्क असेल, नाईफ असेल किंवा स्पून असेल ठेवू शकतो, किंवा नाही काही ठेवलं तरी पण हे दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं.
आता आपण चौथी नॅपकिन फोल्डिंगची मेथड पाहणार आहोत. Last but not least square napkin fold किंवा सिम्पल स्क्वेअर म्हटलं जातं. याच्यासाठी काय करायचं आहे, ही जी मधली लाईन आहे हिच्यापर्यंत आपले जे दोन्ही एजेस आहेत नॅपकिनच्या ते घेऊन यायच्यात आणि त्या अशा पद्धतीने ठेवून द्यायच्यात. पाहू शकता एकदम दिसायला साधं सोपं दिसतं, परंतु जर का कुठल्या नॅपकिन फोल्डमध्ये अट्रॅक्टिव्हपणा असेल तर हा असतो, कारण बनवायला तर खूप इझी आहे आणि दिसायला पण ते एकदम छान दिसतं. त्यानंतर ना जे एकमेकांवर ठेवून घ्यायच्यात हे एजेस अशा पद्धतीने. आणि हा ही झाली आपली वरची बाजू किंवा टॉप पोर्शन नॅपकिनचा. हे उलटं करून घ्यायचंय आणि आतल्या बाजूने थ्री फोर्थ होईल इतक्या हिशोबाने, म्हणजे एक अंदाज येतो आपल्याला इतका अर्धा आहे तर हा एवढा एक वन फोर्थ आणि हा इकडचा थ्री फोर्थ, ह्या हिशोबाने आपण आता हा नॅपकिन इकडनं फोल्ड करणार आहोत आणि इकडनं एक सेम फोल्ड द्यायचा आहे. काही काही वेळेस असं होतं की हा जो नॅपकिन आहे हा थोडासा इकडनं जास्त फोल्ड केला जातो अशा पद्धतीने आणि इकडनं असा, परंतु त्यापेक्षा जो वन फोर्थ आणि थ्री फोर्थचा फॉर्म्युला आहे तो जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे असे पुन्हा इकडे सेंटरला हे जे काही एजेस आहेत ते आणून घ्यायच्यात आणि मग आपला नॅपकिन आहे हा असा पाहू शकता, दिसताना एकदम छान दिसतो हा नॅपकिन.
यातील कुठली नॅपकिन फोल्डिंग मेथड तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.